मोरे ज नाही नाही, ही कुस्ती नंतर होईल. अतुल मोरे नंतर, याच्या अगोदर आहे हे. विवेक विवेकची आणि ही कुस्ती घ्यायची. चालू कुस्तीनंतर Atul More Jalna red costume, Aditya Tate Kolhapur blue costume.
मध्यंतरानंतर गुणफलक रेड चार ब्ल्यू दोन.
साठ किलो. विवेक विवेक शिंदे आणि नयन पवार.
अठ्ठेचाळीस किलो फायनल. प्रेम तोकडे नाशिक जिल्हा विरुद्ध केतन चौगले कोल्हापूर. अठ्ठेचाळीस किलो नंतर एक्कावन्न kilo. Satish Suryavanshi Sangli red costume आणि Sumit Gawali Dhule blue costume. Pratik Datkhile Ahilyanagar red costume आणि साहिल जुंद्रे नाशिक जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम.
संपलेल्या कुस्तीमध्ये ओंकार पाटील सांगली सेमीफायनल मध्ये प्रवेश. रोहन माळी चला रेड कास्टूम मध्ये. सूरज जमादार कोल्हापूर, बरोबर आहे ना? चला पुढच्या कुस्तीसाठी हर्ष ठाकरे ठाणे ग्रामीण रेड कास्टूम मध्ये तयार राहायचे. निशांत जाधव धुळे ब्ल्यू कास्टूम मध्ये तयार राहायचे. आणि त्यानंतर एकशे दहा kilo Adarsh Chavan red costume, Prithviraj Magdum Kolhapur blue costume तयार राहायचंय.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टम नयन पवार नाशिक विजयी.
अतुल मोरे जालना रेड कास्टूम पहिला पुकार. तेरा नंबर आदित्य ताटे कोल्हापूर ब्ल्यू कास्टूम पहिला पुकार. आदित्य ताटे हातवर कर. अतुल मोरे हातवर कर.
हर्ष ठाकरे, निशांत जाधव.
साठ किलो शंतनू धुमाळ पुणे जिल्हा रेड कास्टूम. विश्वजित गायखे ठाणे ग्रामीण blue costume. Samarth Gaikwad Ahilyanagar red costume. Tushar Salunke Sangli blue costume. तयार राहायचं साठ किलो.
संपलेल्या कुस्तीमध्ये हर्ष ठाकरे ठाणे अंतिम फेरीमध्ये, सॉरी सेमी फायनल मध्ये प्रवेश. एकशे दहा किलो आदर्श चव्हाण पुणे जिल्हा रेड कास्टूम मध्ये चला. पृथ्वीराज मगदूम ब्ल्यू कास्टूम मध्ये चला. आणि पुढच्या कुस्तीसाठी Viraj More Kolhapur red costume, Amit Jadhav Raigad blue costume, Rudra Niman Pune शहर red costume, Pranav Patil Satara blue costume, Swaraj Kalbhor Pimpri Chinchwad red costume, Jagjit Singh Godse Solapur blue costume. तयार राहायचे सर्वांनी.
समोर समोर एक कोच राहील, तिथे चार लोक आहेत समोर, एकच कोच. ओ पैलवान, ब्लू कास्ट्यूमचे पैलवान चला.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्लू कास्टूम आदित्य ताटे कोल्हापूर विजयी. साठ किलो शंतनू धुमाळ पुणे जिल्हा रेड कास्टूम. विश्वजित गायके ठाणे ग्रामीण ब्ल्यू कास्टूम. शंतनू धुमाळ पुणे जिल्हा हातवर कर.
संपली कुस्ती. संपलेल्या कुस्तीमध्ये अकरा नंबर सयाजी भोसले सोलापूर हे पहिलवान झाले. चला फायनल पंच अठ्ठेचाळीस किलो फायनल. प्रेम तोडके नाशिक जिल्हा विरुद्ध केतन चौगले कोल्हापूर.